हेडलाईन्स नंतर सुरुवातीची बातमी डोंबिवलीमध्ये घडलेल्या स्फोटासंदर्भातली. डोंबिवली MIDCच्या फेज 2 मध्ये अमुदान केमिकल या कंपनीमध्ये आज दुपारी 1:45च्या सुमारास भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झालाय, तर 64 जण जखमी झाले आहेत. आणखी 2 ते 3 कामगार अद्याप अडकल्याची माहिती आहे. अमुदान केमिकलमध्ये स्फोट इतका भीषण होता की पसरलेल्या आगीच्या भक्ष्यस्थानी आजूबाजूच्या 3 कंपन्या आणि एक गाड्यांचं शोरूम देखील जळून खाक झालं. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा स्फोट एवढा गंभीर होता की इमारतीच्या काचाही फुटल्यात. अग्निशमन दलाकडून या ठिकाणी बचाव कार्य लगेच सुरू करण्यात आलं. दरम्यान डोंबिवली स्फोट प्रकरणी दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाहीर केलंय. त्याचबरोबर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासह श्रीकांत शिंदेही उपस्थित होते.
परवाना होता नव्हता तो आता चौकशीमध्ये कळेल. चौकशीमध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि या दुर्घटनेवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि कुणालाही यामध्ये पाठीशी घालण्याचा काही विषय कोणी करता कामा नये, कोणी करणार नाही. आणि जे जे कोणी दोषी असतील, सेफ्टी ऑडिटचे लोक आहेत, इंडस्ट्री सेफ्टीचे आहेत, लेबरचे आहेत, जे चौकशीमध्ये समोर येईल या चौकशीच्या माध्यमातून सर्वांवर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.